मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानावर Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनामागे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापले असून विविध राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. विशेषतः मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील शाब्दिक चकमक चर्चेचा विषय ठरला आहे. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला मुंबईत का यावे लागले, यावरून राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला, तर शिंदे यांनीही राज ठाकरे यांना प्रत्युत्तर देत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपली बाजू मांडली. चला, या सर्व घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा आझाद मैदानावर आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. शुक्रवार 29 ऑगस्ट 2025 पासून सुरू झालेले हे उपोषण आता पाचव्या दिवसात आहे. हजारो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाल्याने दक्षिण मुंबईत वाहतूक कोंडी आणि प्रशासकीय आव्हानांचा सामना करावा लागत आहे. जरांगे पाटील यांची प्रकृती खराब झाली असल्याच्या बातम्या येत असून त्यांच्या मागण्यांवर सरकारकडून ठोस तोडगा निघाला नसल्याने आंदोलन अधिक तीव्र झाले आहे. या आंदोलनावर राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया येत असताना मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे बोट दाखवत सवाल उपस्थित केला. ठाण्यात एका पक्षाच्या कार्यक्रमात पत्रकारांशी बोलताना राज ठाकरे म्हणाले, मराठा आंदोलक पुन्हा मुंबईत का आले याची उत्तरे फक्त एकनाथ शिंदे देऊ शकतात. मागच्या वेळी त्यांनी नवी मुंबईत जाऊन हा प्रश्न सोडवला होता, मग आता पुन्हा आंदोलन का? मुंबईकरांना होणारा त्रास आणि या आंदोलनाची कारणे याबाबत शिंदे यांनीच स्पष्टीकरण द्यावे. राज ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर एकनाथ शिंदे यांनी साताऱ्यात पत्रकार परिषदेत प्रतिउत्तर दिले. ते म्हणाले, राज ठाकरे यांनी पूर्ण माहिती घ्यायला हवी होती. मराठा समाजाला 10% आरक्षण आमच्या सरकारने दिले आहे. न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समितीने 1967 पूर्वीच्या कुणबी नोंदी शोधून काढल्या आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्रे देण्यात आली. या प्रमाणपत्रांचा लाभ मराठा समाजाला होत आहे. Manoj Jarange Patil यांनीही राज ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. ते म्हणाले, राज ठाकरे नेहमी आम्हाला टोमणे मारतात, त्यांनी भाजपाची साथ सोडावी. त्यांचा मुलगा अमित ठाकरे यांचा निवडणुकीत पराभव झाला तरीही ते भाजपाची चाकरी करतात. त्यांनी ठाकरे ब्रँडचे नुकसान करू नये. जरांगे पाटील यांनी राज ठाकरे यांच्या राजकीय भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनीही जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. राऊत म्हणाले, फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी मराठा आरक्षणाचे आश्वासन दिले होते, ते आता पूर्ण करावे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले, आमच्या सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिले आहे, ज्याला न्यायालयाने ही मान्यता दिली आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना समाविष्ट करण्याची मागणी चुकीची आहे, कारण त्यात आधीच 350 जाती आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. या समितीने पूर्वीच्या कुणबी नोंदी शोधून काढल्या असून त्या आधारे अनेक मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रे देण्यात आली आहेत. तहसील कार्यालयांमध्ये स्वतंत्र डेस्क स्थापन करून ही प्रक्रिया गतिमान करण्यात आली आहे. मात्र जरांगे पाटील यांनी या प्रक्रियेच्या गतीवर नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, कुणबी नोंदी सापडत आहेत, पण प्रमाणपत्रे देण्यास उशीर होतोय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी गेल्या वर्षभरापासून आंदोलन सुरू केले आहे. आता जरा त्यांच्या मागण्यांकडे लक्ष घालूया. सर्वप्रथम कुणबी प्रमाणपत्रांचे वितरण. मराठा समाजातील सर्व पात्र व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे, जेणेकरून त्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षणाचा लाभ घेता येईल. मग आंदोलकांवरील गुन्हे मागे. आंदोलनादरम्यान दाखल झालेले सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत. मग नोकरी आणि आर्थिक मदत. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या आंदोलकांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये निधी आणि नोकरी देण्यात यावी. मग सातारा आणि हैदराबाद नोंदी. सातारा आणि हैदराबाद संस्थानातील कुणबी नोंदी तातडीने लागू करून प्रमाणपत्र वितरण सुरू करावे. जरांगे पाटील यांनी संदीप शिंदे समितीशी झालेल्या चर्चेतही आपली भूमिका ठामपणे मांडली. ते म्हणाले, 13 महिन्यांपासून शिंदे समिती अभ्यासच करत आहे, आता एक मिनिटाचाही वेळ देणार नाही. मराठवाड्यातील मराठा समाज कुणबी आहे हे जाहीर करा आणि उद्यापासूनच प्रमाणपत्रे द्या. मराठा आरक्षणाचा मुद्दा सुप्रीम कोर्टात गेल्याने यावर बराच वाद झाला. 2021 मध्ये सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण रद्द केले होते, कारण मराठा समाज मागास ठरत नसल्याने कोर्टाचे मत होते. तत्कालीन सरकारने गायकवाड समितीचा अहवाल नीट मांडला नसल्याचा ठपका शिंदे यांनी ठेवला. मराठा आंदोलकाच्या मोठ्या संख्येने मुंबईत येण्याने वाहतूक कोंडी आणि प्रशासकीय समस्यांना तोंड द्यावे लागत आहे.
आझाद मैदानावर मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने आंदोलकाची गैरसोय होत आहे. यावर प्रशासनावर टीका होत असून सरकारने आंदोलकांना 5000 लोकांसह एका दिवसासाठी परवानगी दिली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा केवळ सामाजिक नव्हे तर राजकीय दृष्ट्याही संवेदनशील बनला आहे. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाने सरकारवर दबाव वाढला आहे, तर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील शाब्दिक युद्धाने राजकीय वातावरण तापले आहे. सरकार आणि आंदोलकांमधील चर्चेतून लवकरच तोडगा निघेल अशी आशा आहे, पण जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आणि त्यावरील राजकीय प्रतिक्रिया चर्चेचा विषय ठरतील हे मात्र नक्की. मराठा आरक्षणाच्या या लढ्याने महाराष्ट्राच्या राजकारणाला नवे वळण दिले आहे. Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाने समाजाला एकजूट केले असले तरी सरकार आणि आंदोलक यांच्यातील संवादातूनच यावर कायमस्वरूपी तोडगा निघू शकेल. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील वादाने या मुद्द्याला आणखी धार लागली आहे. आता पुढील काही दिवसात सरकार काय पावलं उचलते आणि जरांगे यांची प्रकृती कशी राहते यावर सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मराठा समाजाच्या हक्कांसाठीचा हा लढा कुठे जाईल हे येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत आमच्याशी जुडलेलं राहा, कारण मराठा आरक्षणासंबंधित सगळ्या बातम्या आम्ही तुम्हाला लवकरात लवकर पुरवत राहू. आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.